Hello foodies, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, तुमचेसुद्धा गुलाबजामुन परफेक्ट बनत नाहीत का? तर मग ही रेसिपी आहे फक्त तुमच्यासाठी. अगदी कमी साहित्यामध्ये आणि इझी, कसलंही टेन्शन न घेता ही रेसिपी तुम्हाला पटकन आणि झटपट बनवून तयार होते. तर फ्रेंड्स, इथे मी घेतलेले आहेत उकडलेले रताळे. तुम्ही पाहू शकता बारीक बारीक थोडेफार पीस करून मी कुकरला लावून घेतलेले होते. अगदी 3 सीटांमध्ये व्यवस्थित शिजून तयार झालेले होते. आणि फ्रेंड्स, यानंतर आपल्याला रताळे जे आहेत ते व्यवस्थित किसून घ्यायचे आहेत. आपल्याला किसून यासाठी घ्यायचे आहेत कारण एखादा तुकडा किंवा पीस राहायला नको, यासाठी आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर फ्रेंड्स, अशाच पद्धतीने मी सर्व रताळे जे आहेत ते व्यवस्थित किसून घेणार आहे. तर आपले रताळे जे आहेत ते किसून तयार झालेले आहेत. यामध्येच मी इथे अर्धा कप इतकं मिल्क पावडर घेणार आहे. मी इथे प्लेन मिल्क पावडर घेतलेला आहे. तुम्ही एव्हरीडेची स्वीटची मिल्क पावडर असते ती घेतली तरी चालेल. आणि तर फ्रेंड्स, आता आपल्याला मिल्क पावडर आणि रताळ्याचं जे आहे ते आपल्याला एक छान असा डो तयार करून घ्यायचा आहे. आपण जसं चपातीला मळून घेतो तशाच पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, आपल्याला यामध्ये पाणी, दूध किंवा असं काहीच मिक्स करायचं नाही आहे. आपल्याला रताळ्यामध्येच आपली पावडर जी आहे मिल्क पावडर ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे मिश्रण थोडंसं पातळ वाटलं तर तुम्ही यामध्ये अजून थोडी मिल्क पावडर यूज करू शकता. आणि फ्रेंड्स, मी इथे रताळ्याचं जर प्रमाण म्हटलं तर इथे मी वजनाप्रमाणे 300 ग्रॅम इतके रताळे होते आणि त्याचबरोबर मी अर्धा कप इतके मिल्क पावडर घेतलेले आहे. तर फ्रेंड्स, आता थोडंसं घी टाकून आपल्याला जे डो तयार केलेला आहे ते व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. पाहू शकता आपला डो जो आहे तो छान स्मूथ असा रेडी झालेला आहे. तर मी इथे 15 ते 20 मिनिटं अशा पद्धतीने ठेवून देणार आहे. आणि फ्रेंड्स, इतक्याच वेळेत मी शुगर सिरप म्हणजे साखरेचं पाक तयार करून घेते. तर मी इथे कॅमेरा जो आहे तो सेट केलेला होता, त्याच्यामुळे इथेच दाखवते. मी इथे अर्धापेक्षा जास्त वाटी थोडी साखर घेतलेली होती आणि इथे मी अर्धा ग्लास इतकं पाणी टाकून घेणार आहे. आणि फ्रेंड्स, असंच मी मीडियम टू स्लो फ्लेमवरती साखरेचं पाक जे आहे ते तयार करून घेणार आहे. तर यानंतर 20 मिनिटानंतर मी इथे गुलाबजामुन तयार करायला घेणार आहे.
तर मी थोडंसं हाताला जे आहे ते घी लावून थोडंसं ग्रेस करून घेणार आहे, कारण आपला गुलाबजामुनला क्रॅक वगैरे राहायला नको, यासाठी आपल्याला हाताला घी लावून व्यवस्थित अशा पद्धतीने छोटे छोटे गुलाबजामुन करून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीच्या साईजप्रमाणे मोठे लहान करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीचे गुलाबजामुन मी आता तयार करून घेते आहे. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने झटपट आणि छान आणि लवकर बनतात हे गुलाबजामुन आणि क्रॅक्स वगैरे सुद्धा जात नाहीत. तर एका साईडला मी इथे तेल गरम करून ठेवलेलं होतं आणि तुम्ही पाहू शकता मी गुलाबजामुन जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. तेल मी ऑलरेडी गरम झालेलं होतं, तर मी ते जितके कढईमध्ये राहतील तितके मी फ्राय करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, आपल्याला गुलाबजामुन टाकल्याच्या नंतर लगेचच आपल्याला हलवायचे आहेत गुलाबजामुन, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. आणि मी सजेस्ट करेन की तुम्ही फ्राय करण्यासाठी नॉनस्टिक कढई असते किंवा जी लागणार नाही खाली अशी कढई यूज करा, खूप बेस्ट आहे. नाहीतर गुलाबजामुन जे असतात ते थोडे ज्या लवकर एका ठिकाणी असे म्हणजे असे लागले जातात आणि मग डार्क होतात, तुम्ही पाहू शकता. आणि गुलाबजामुन टाकताना नेहमी एकदमच टाकले आणि लगेचच हलवले तर कलर त्याचा व्यवस्थित होऊन जातो. इथे आपल्याला लगेचच अशा पद्धतीने गुलाबजामुन जे आहेत ते थोडेफार अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली चिपकायला नको. एकदा सुटले व्यवस्थित, थोडी एक लेअर क्रिस्पी लेअर तयार झाले की मग गुलाबजामुन जे आहेत ते व्यवस्थित तेलामध्ये फ्राय होत असतात. स्टार्टिंगला थोडंसं आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर फ्रेंड्स, अशाच पद्धतीने मी गुलाबजामुन जे आहे ते फ्राय करून घेते, छान डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत. तर फ्रेंड्स, पाहू शकता अशाच पद्धतीने गुलाबजामुनची फर्स्ट बॅच आहे ती तयार झालेली आहे. यानंतर मी लगेचच सेकंड बॅच करायला घेतली आणि ते शेवटचे 5 गुलाबजामुन जे होते ते फ्राय करायला घेतले. अगदीच टाईम वेस्ट न करताना मी व्यवस्थित हलवायला घेतले आणि हे गुलाबजामुन जे आहेत ते अजिबात चिपकले नाही आहेत, तुम्ही पाहू शकता. तर फ्रेंड्स, अशाच पद्धतीने आपले गुलाबजामुन जे आहेत ते मी रेडी करून घेतलेले आहेत. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि इथे माझं जे शुगर सिरप आहे ते सुद्धा तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर शुगर सिरप रेडी झाल्याच्या नंतर इथे मी थोडंसं केसर टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर थोडीशी इलायची पावडर टाकलेली आहे. थोडंसं फ्लेवर येण्यापुरतं आपल्याला इलायची पावडर टाकायची आहे. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता आपलं शुगर सिरप रेडी आहे.
तर आपले गुलाबजामुन थोडेसे थंड झाले की आपल्याला शुगर सिरपमध्ये डीप करून ठेवायचे आहे, जेणेकरून आपला सिरप जे आहे ते जामूनमध्ये व्यवस्थित मुरून जातील. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा न विसरता. आणि कमेंट खाली कमेंटच्या बाजूला स्वाईप करून तुम्हाला दिसेल हाईपचा ऑप्शन आहे, तर न विसरता तुम्हाला व्हिडिओला हाईपसुद्धा करायचा आहे. यामुळे काय होईल, माझी व्हिडिओ जी आहे ती चॅनलवरती बूस्ट व्हायला थोडंसं हेल्प होईल. तर फ्रेंड्स, नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी. बाय, पुन्हा भेटूया आपण अशाच एक छान आणि नवीन रेसिपी बरोबर, खूप इझी आणि मस्त.